माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आम्ही घर वगैरे फोडणारे नाही आहोत. पवार साहेबांचं घर एकाच कारणाने फुटलं की ते पक्षही फोडत नाही आम्ही. आम्ही घर फोडत नाही, आम्ही पक्ष फोडत नाही, पण संधी जेव्हा मिळते, कोणी आमच्या सोबत येतं तर ते आम्ही सोडत नाही, त्यांना सोबत घेतो. सोबत आलं तर का आपण त्या ठिकाणी टाळायचं? असं आहे. शिवसेनेची ही परिस्थिती का आली? ती फॅमिली फर्स्टमुळे आली. आणि राष्ट्रवादीची परिस्थिती का आली? फर्स्ट फॅमिली फर्स्टमुळे आली. म्हणजे त्या ठिकाणी शेवटी अजितदादांनी हा पक्ष पवार साहेबांसोबत उभा केला. पवार साहेब नक्कीच त्याचा चेहरा असतील, पवार साहेब नक्कीच त्याचे नेते असतील, पण जमिनीवर पक्ष उभा करताना अजितदादांनी श्रम घेतले, आमदारही अजितदादांच्या पाठीशी होते. अशा परिस्थितीमध्ये अजितदादांना सातत्याने डावललं गेलं. आणि म्हणजे यांनी जो प्रश्न विचारला त्याचं थोडं उत्तर याच्यात येत आहे की प्रत्येक वेळी त्यांना समोर करायचं आणि नंतर तोंडघाशी पाडायचं आणि त्यांना विलन करायचं, ही जी काही पद्धत झाली त्याच्यामुळे अजितदादांना त्या ठिकाणी वाटलं की आता आपला विचार होणार नाही, आपल्याला विलन करण्यात येत आहे, कारण आपण विलन झाल्याशिवाय दुसरं कोणीतरी नेता होऊ शकत नाही. शेवटी अस्तित्वाचा विचार जेव्हा माणसाला करावा लागतो आणि अस्तित्वाची लढाई असते त्यावेळी निर्णय घ्यावे लागतात. घेतला त्यांनी निर्णय.
काल राज ठाकरे म्हटले की काँग्रेसला मतदान करा यासाठी फतवे काढले जात आहेत. भाजपला पण असंच वाटतं का पुण्याच्या बाबतीत किंवा इतर महाराष्ट्रात?
नाही, काढलेच आहेत ना. वाटतं म्हणजे काय, तुमच्यापैकी काही लोकांनी व्हिडिओज दाखवले आहेत, माझ्या इकडे तुम्हाला पाहिजे असेल तर मी देतो. हे पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये असं घडत आहे की चक्क मशिदीमध्ये टीव्हीचे मोठ्या मोठ्या स्क्रीन लावून आणि त्या ठिकाणी फतवा काढून लोकांना सांगून यांना मतदान करा, अशा प्रकारचं घडतंय. हे मला वाटत नाही योग्य आहे, पण हे घडतंय. राज ठाकरे म्हणाले ते अगदी खरं आहे.
गांधी विचारांनी गांधी विचारांनी इंग्रजांना घालवलं तर मोदी काय चीज आहे? आज सकाळच्या भाषणामध्ये शरद पवार असं म्हणलेले आहेत. वाटतं का असं काय प्रभाव होईल का?
पण पवार साहेबांचा गांधी विचारांशी काय संबंध?
ते बोललेत पण भाषण.
आणि बोलले असतील त्यांचा काय संबंध?
दादा, जेव्हा जेव्हा तुम्ही मुद्दा उपस्थित करता तेव्हा मोदीजींचं कौतुक करता आणि हल्ले थांबल्या सांगतात, तेव्हा एक तुमचं एक असतं की कायम वाक्य की आता पाकिस्तानच्या बाबाची हिंमत नाही की आपल्यावर हल्ला करायची, तर नेमका तो बाप कोण आहे?
मला ना त्याच्यावर उत्तर सुचलं होतं, पण पण ते असभ्य असल्यामुळे बोलत नाही.
दोन मिनिटं.
राणा म्हणाल्या की पंधरा सेकंद, नवनीत राणा म्हणाल्या की पंधरा सेकंद फक्त घ्या. तर ते अशा प्रकारचे जेव्हा वक्तव्य येतात ते कुठल्या जोरावर म्हणतात?
ज्या प्रकारचं स्टेटमेंट ओवेसींनी केलं होतं त्याचं ते उत्तर होतं. ओवेसी म्हणाले काय ते एक तासभरा करता का काही काळा करता पोलीस काढून घ्या मग काय होईल ते सांगतो, त्याला ते उत्तर होतं. हा, त्याला उत्तर. हा बा, मला विचाराल तर मला असं वाटतं की अशा प्रकारे ज्यावेळेस कोणी बडबड करतं त्याला फार उत्तर देण्याच्या भानगडीत पडू नये.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.